काय मंडळी, तुम्हीही अशा पद्धतीने भटुऱ्यासाठी जे पीठ तयार करून पाण्यामध्ये सोडले आहे का हो? अशा पद्धतीने पीठ भिजवल्याने ना भटुरे अगदी टमसर फुगतात. आता त्यासाठी काय केलं, तेलात एक भटुरा मी सोडून दाखवलेला आहे. अगदी बघा काटोकाट टम्म फुगलेला आहे आणि खायलाही तेवढ्याच चवीचा लागतोय. चला तर मंडळी, रामकृष्ण हरी सर्वांना. आपण ना भटुरे करण्याची पद्धत पाहूया. त्यासाठी काय केलं, दोन वाटी मैदा घेतला, त्यामध्ये तीन चमचे बारीक रवा, तसेच तीन चमचे गव्हाचे पीठ, एक चमचा पिठी साखर, पाव चमचा या ठिकाणी बेकिंग सोडा, चवीनुसार मीठ, दोन चमचे या ठिकाणी तेल आणि पाव वाटी या ठिकाणी दही घालून पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर ना थोडे थोडे पाणी घालून चपातीची कणिक मळतो त्या पद्धतीने या ठिकाणी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर ना आपण ही कणिक एका कॉटनच्या कपड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्याचं एक गाठोडं बांधायचं बरं का. आता हे गाठोडं बांधल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये सोडायचं आहे, म्हणजे पूर्ण कणिक त्या पाण्यामध्ये बुडील इतपत आपल्याला पाटीमध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता अर्ध्या तासानंतर ना चाळणीवरती हे गाठोडं काढून घ्यायचं आहे, त्यातील एक्स्ट्राचं पाणी नितळण्यासाठी. आता बघा किती मस्त अगदी मऊ लोण्याच्या गोळ्यासारखं पीठ या ठिकाणी तयार झालेलं आहे. थोडंसं मर्दून घ्यायचं, थोडंसं तेल लावून दोन ते तीन मिनटं चांगलं मर्दून घेतले की छोटे छोटे याचे गोळे तयार करून घ्यायचे. आता गोळे तयार करून घेतल्यानंतर ना आपल्याला भटुरे या ठिकाणी लाटून घ्यायचे आहेत. भटुरे लाटताना ना आपल्याला पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर छोटासा गोळा घ्यायचा आणि आपल्याला या ठिकाणी आलटून पालटून भटुरा लाटून घ्यायचा आहे. अगदी सहजपणे हे भटुरे लाटले जातात. आता भटुरे लाटल्यानंतर जास्त पातळही लाटायचं नाही किंवा जास्त जाडसरही ठेवायचं नाही. आता एकदम कडकडीत तेलामध्ये हे भटुरे ना तळून घ्यायचे आहेत. बघा फुलले की नाही असे टम्म फुगलेले भटुरे. तुम्हाला माझी ही ट्रिक कशी वाटली? आजपर्यंत कोणीही सांगितले नसेल इतक्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला भटुरे करून दाखवलेले आहेत. चला मग लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.